भागण्यास सुसंवाद केला. या प्रसंगी उपस्थित असलेले आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केले ते संजयरावजी काळे, अनेक ज्येष्ठ मंडळी येथे आहेत आणि तात्याजी मेहर आहेत, तानाजी सेठ बेनके आहेत, मातोश्री सुमित्राताई सेरकर, ज्येष्ठ संचालिका नीलमताईजी तांबे, सर्वच संचालक मंडळ आणि सर्वच पक्षाचे मान्यवर पदाधिकारी, आजी माजी सदस्य, सर्वच ऊस उत्पादक शेतकरी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या साखर कारखान्याचा चाळीसावा गळीत हंगाम सुरू होत आहे. एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. गेल्या चाळीस बेचाळीस वर्षापूर्वी मला वाटतं या कारखान्याची स्थापना झाली. त्यावेळचे समाजधुरीण आदरणीय निवृत्ती सेठ सेरकर आणि त्यांचे सहकारी, त्यांच्या सहकार्यामध्ये मला वाटतं दत्तू सेठजी सेरकर असतील, आमचे सासरे दत्तू सेठजी लेंडे असतील, बबनरावजी ढोले असतील, बाळासाहेब मेहर असेल, अनेक मंडळी, मार्केटची मंडळी. मला आठवतं की कधीकधी मी त्यावेळी लहान होतो, कधीकधी आमच्या याच्यावरती सुद्धा काही मंडळी यायची आणि माझ्यासारखा त्यावेळेचा मुंबईला असलेला छोटासा, कदाचित अठरा वर्ष पूर्ण झाले असेल, आमचे सगळेच भाऊ याचे सभासद आहेत. चाळीस वर्षापूर्वी सभासद केलेले आहे आम्हाला, म्हणजे त्यावेळी दत्तूसेठ लेंडेने सभासद केलं. आणि अशा प्रकारे चाळीस वर्ष आपला कारखाना उत्तरोत्तर अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे. मी परवाच सत्यशील दादाला बोललो की आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीनची काही परिस्थिती आहे, टोमॅटोची काही परिस्थिती आहे, कांद्याची काही परिस्थिती आहे, द्राक्षाची काही परिस्थिती आहे, संभा भानुदासला कल्पना असेल केळीची काही परिस्थिती आहे. परंतु खऱ्या अर्थानं आपला कारखाना आपल्याला ॲश्युअर्ड भाव देतोय. कदाचित शंभर रुपये कमी असतील, जास्त असतील वगैरे, त्यातलं काही मला माहीत नाही आणि कारखान्याबद्दलचं मला काही विशेष नॉलेजसुद्धा नाही आहे, कारण कारखान्याची निवडणूक लढवायचा माझा कधीच विचार झाला नव्हता, त्यामुळे त्याच्या डिटेलमध्ये सुद्धा मी काही गेलो नाही. परंतु हे अश्युअर्ड अशा प्रकारचं उत् एक पीक आहे ऊस. अति पाऊस झाला तरी त्याच्यावरती काही थोडाफार परिणाम झाला असेल, काही झाला असेल, परंतु मगाशी सत्यशील दादांनी सांगितलं की जवळजवळ पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या चुली या म्हणजे किती कुटुंब असतील या कारखान्यावरती चालत आहे आणि आपण हा कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवत असावा असं मला तरी वाटतंय. आत्ताच सत्यशील दादांनी सांगितलं की अतिशय पारदर्शक त्यांनी त्यांचे विचार मांडले, कशाबद्दलही त्यांनी काही आडपडदा ठेवलेला नाही आहेत, अगदी पारदर्शक. तुम्हाला काट्याचं पाहिजे तर काट्याचं, याचं पाहिजे याचं, त्याचं पाहिजे त्याचं, सर्व अतिशय पारदर्शकपणाने त्यांनी सर्वच आपले विचार मांडले.
त्यामुळे हा तरुण आणि उमदा कार्यकर्ता नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारे यापुढेही भविष्यात कारखाना चालवेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. मगाशी सहज ओझरता त्यांनी उल्लेख केला की अजितदादा या का कार्यक्रमाच्या माध्यमातून येणार होते, परंतु काय झालं काही कल्पना नाही. सत्यशील दादाच बोलले की कोणतरी कोणतं मांजर आडवं गेलं, काही कल्पना नाही, परंतु ते मांजर मला इथे आहे का नाही मलाही काही कल्पना नाही, कदाचित नसावं असं मला वाटते. त्यामुळे आत्ता कार्यक्रम अतिशय सुरळीत आणि व्यवस्थित चाललेला आहे. मी या तालुक्याचा दहा वर्ष लोकप्रतिनिधी होतो आणि माझ्या कार्यकाळात मला जास्त मला काही बोलायचंच नव्हतं, पण बोलायला दिलं. म्हणून माझ्या कार्यकाळात मलाही काही राजकारणाचा खरं जास्त काही अनुभव नाही हो, आणि मी राजकारणी माणूसच नाही खरं पण सांगतो. परंतु माझ्याकडे शेतकरी यायचे की आमच्या कॅनॉलला पाणी सोडा, माता भगिनी यायच्या की टँकर चालू करा, काही शेतकरी यायचे आमच्या बांधावरती रस्ता न्या, असं काही करत असताना हा तालुका जास्तीत जास्त ओलिताखाली आला पाहिजे या दृष्टिकोनातनं त्यावेळेचं शिवशाहीचं सरकार होतं. आणि it was a golden period असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तिथे सुवर्ण काळ त्यावेळचा होता असं मला तरी वाटतंय. आपल्या तालुक्यामध्ये माझ्या कार्यकाळामध्ये मी नाही केलं, I am just instrument, मी एक निमित्त मात्र असतो, त्या नियतीने ते करून घेतलं असावं. मुंबईमध्ये असणारा माणूस मला काय इकडे यायची गरज होती, काय आलो काय ते नियतीच्या मनामध्ये असेल. आणि त्या माझ्या कार्यकाळात मी करण्याचा प्रयत्न केला. दोन धरणं झाली, चार प जवळजवळ एम I tank झाली, पिंपळगाव जोगा, तुमचा चिलेवाडी, चार एम I tank झाले. दादांना माहिती आहे कुठली कुठली एम I tank झाली. आणि या तालुक्यामध्ये वाहत असलेल्या चारही नद्यांवरती आपण केटीची रांगच्या रांग उभी केली, याच्या सर्वांना कल्पना आहे. आणि कदाचित आपल्या शेतीला पाणी मिळालं म्हणून कदाचित ऊसाचे उत्पन्न वाढलं असावं असं मला तरी वाटतं. तरी असं असं आपला कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे. मलाही काही जास्त बोलायचं नाही. सत्यशील दादांनी सर्वच काही सांगितलेलं आहे. एक अतिशय पारदर्शक असा कारभार आपल्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं तालुक्याला दिशा देण्याचं काम निवृत्ती शेठ शेरकर, आदरणीय दादा सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी खऱ्या अर्थाने केलं. त्याच्यानंतर वल्लभ शेठ वगैरे आले, आम्ही माझ्यासारखे कार्यकर्ते आले, हे जुनी मंडळी आहे तिथे. खऱ्या अर्थानं सहकाराच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम या दोन सहकार महर्षींनी केलं आणि त्याची परंपरा त्यांचे पुढील पिढी अतिशय चांगल्या प्रकारे चालवत आहे. आणि त्यांनी अशाच प्रकारे हा कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवावा. कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याची काही तक्रार येऊ नये. मी काही कारखान्याच्या विरोधात नाही. गेल्या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपल्या विरोधात काम केलं. मी सांगितलं की सत्यजी तुम्ही तो कारखाना पाहावा असं शेतकऱ्यांचं मत आहे.
म्हणून आम्हाला दादांच्या पाठीमागे उभं राहिलं उभं राहावं लागलं. आणि योगायोगाने दादा निवडून आले. निवडून आल्याबरोबर सत्यजितजी, तुम्ही ते बोलला नाहीत, मी तुमच्या घरी आलो होतो, तुमचा मी सत्कार केला. बोला कारखान्याच्या मध्ये निवडणुकीच्या माध्यमातून आपण काहीतरी प्रचार करत असताना काहीतरी कटू शब्द जात आहेत, परंतु ते काही तुम्ही मनावर घेऊ नका. कारखान्याला माझा विरोध नाही आहे. आणि मी खरं सांगायचं, कालच मी त्यांना सांगितलं की मी आपली शेती आहे माझी, ते ऊस उत्पादक करतात, पण तो ऊस उत्पादक होता करतात, पण ते आमच्या दादांच्या नावाने ते सगळा ऊस जातो. काही वर्षापूर्वी मला निवडणूक लढवायचा विचार होता, त्यावेळी मी आमच्या दादांना सांगितलं होतं की माझ्या नावावरती काहीतरी ऊस टाका, नाहीतर माझा फॉर्म बाद होईल म्हणून. तर मी बरेच वर्ष माझ्या नावावरती ऊसच पाठवलं नाही, त्यामुळे मला निवडणूक लढवायची नव्हती. याचा अर्थ माझा तुम्हाला विरोध नाही आहे. तुम्ही आता सर्व काही गोष्टी तुम्ही सांगितल्या त्याचा मी उहापोह इथे करत नाही. आपण अतिशय चांगल्या प्रकारे कारखाना चालवावा, अतिशय चांगला भाव द्यावा, शेतकऱ्यांच्या कुठल्या तक्रारी येते न येतील याची काळजी घ्यावी. माझ्या शुभेच्छा नक्कीच तुमच्या पाठीमागे नेहमी राहतील अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.